सो व्हॉट्सअप गाईस, कसे असता तुम्ही? तर आज मी चाललो आहे गावामध्ये, तर माझ्या स्कूलचा टाय गेला. तर गाईस, तर आता आपण चाललो आहे गावामध्ये, आई आणि मी चाललो आहे. गाईस, तर आता आपण इथं चाललो आहे. गाईस, तर आता आपण इथं निघालो आहे. आजी मग खात होतो. गाईस, तर इथं गॅरेजवर आलो होतो पैसे घ्यायला. तर मी तुम्हाला एक गाडी दाखवतो. इलेक्ट्रिक बाईक आलेली आमच्या गॅरेजवर विकायला.
किती रुपये? शंभर रुपये.
शंभर नाही, पाचशे रुपये द्या, पाचशे.
काय एवढा पाचशे रुपयाला?
गाईस, तर ती इलेक्ट्रिक बाईक मी तुम्हाला दाखवतो. बघा, इथे ती इलेक्ट्रिक बाईक ही विकायच्यासाठी. तर हिचे तुम्हाला मी दाखवतो बरं का, हिच्या मला काय. बघा ही, अरे ऑन बॅटरी काढलेली, बॅटरी काढलेली दिसती. हिच्यापासून पण चालू होती. बॅटरी काढली का हिची? बॅटरी नाही. हा इलेक्ट्रिक बाईक कोणाला घ्यायची असली तर येऊ शकता. गाईस, तर हा कोपरगावमध्ये जायच्यासाठी, म्हणजे गावामध्ये जायच्यासाठी हा रोड आहे. या रोडच्या समोर आहे आमचं Sai Mauli Hero Honda, Sai Mauli Hero Honda showroom. तर इथं तुम्ही येऊ शकता. हे बघा, एक साईडला इलेक्ट्रिक बाईकचं आहे आणि एक साईडला पेट्रोलच्या गाड्यांचं आहे. या साईडला इलेक्ट्रिक बाईकचं, या साईडला पेट्रोल गाड्यांचं. तर हे बघा माऊली, तर हे बघा माऊली मिसल हाऊस, ह्याच्यासमोर आमचं गॅरेज आहे. तर तुम्ही येऊ शकता. चला आता आपण चाललो गावात. हे बघा, आज थंडी, आज थंड वार आहे, थंड वार. आज आला बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा, अण्णा अण्णा भाऊ साठे. अगं चुकीने बोललो. हे आपलं कलश लॉन्च आपलंच आहे, आपलंच. हा काय आणि काय कोपरगाव, आपल्या कोपरगाव. कारण कलश लॉन्च माझ्या सख्या मावशीचा आहे, म्हणजे माझ्या आईच्या बहिणीचा सख्या ते.
गाईस, तर आता आपण गावात आलेलो आहे. तर आता आपल्याला जायचं दुकानावर. आता आला आपला शिवाजी महाराजांचा पुतळा. हम्म, सुनहरे मौसम. चलो गाईस, तर आता आपण इथून डी एन मार्ट मधून आपण किराणा घेतला थोडाफार. मग आता मी या ब्लॉगला एंड करतो. तर गाईज, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye bye.